आता वास्तविक पाहता हे बिल माझं नाहीच आहे. हे कोण महादेव बावडेकर म्हणून आहे, त्यांचं बिल माझ्या नावावर टाकलेलं आहे आणि ह्या बिलामध्ये माझा मोबाईल नंबरचा वापर करून त्या बिलावर जॉईंट केला आणि जोडला गेला आणि त्या मोबाईल नंबरच्या ह्याच्यावर मला हे बिल दिलं गेलं. पहिला SMS 10 लाखाचा SMS आलेला आहे. माझ्याकडे थकबाकी नाही आहे, झिरो आहे.
झिरो आहे.
हे सगळं मी दर महिन्याला क्लिअर करतो. मी बिल कधीही थकीत ठेवत नाही महानगरपालिकेचं. पण महानगरपालिकेवर माझा अगदी आरोप आहे की हे असं व्हायला नाही पाहिजे. हे आज माझ्या बाबतीत झालं, आणखी कुणाच्या बाबतीत झालं तर एखादा माणूस जर याच्यात दगावला अशा टेन्शनमध्ये तर याला जबाबदार महानगरपालिका राहील का? मी गेलो असतो वर, चुकून झालं तुमच्याकडून आणि मी वर गेलो असतो, माझ्या मिसेसला काही आर्थिक मदत केली असती? काही केलं नसतं ह्यांनी. एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या नागरिकाच्या संदर्भात हे होता कामा नये, याची महानगरपालिकेनं काळजी घेतली पाहिजे. आणि माझं हे म्हणणं आहे की ज्या माणसाने माझ्या फोनचा गैरवापर केलेला आहे त्या माणसाचं नाव मला समजलं पाहिजे, कोण माणूस आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
पुणे महानगरपालिकेने एका ज्येष्ठ नागरिकाला पाणीपट्टीचं बिल म्हणून जवळपास तब्बल 10,76,000 रुपयाचं बिल जे आहे ते पाठवलेलं आहे. एकूण हा सगळा प्रकार नेमका काय आहे, कोणत्या ज्येष्ठ नागरिकाला हा 10 लाखाचा एवढा मोठा बिल आलेला आहे, तेच आपण आजच्या या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत गोविंद गोरे आहेत. हेच ते ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना जवळपास 10,76,000चं बिल आलंय. काय सांगाल, कधी तुम्हाला हे बिल आलं होतं महानगरपालिकेचं?
नमस्कार.
नमस्कार.
हे बिल मला 3 तारखेला आलेलं आहे, सकाळी 8:04 आणि हा SMSद्वारे मला बिल आलेलं आहे. मी ते शोधून पाहिल्यानंतर मला हे कळलं की हे बनावट बिल आहे, खोटं बिल आहे, माझ्या नावावर टाकण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याचे झेरॉक्स वगैरे काढून आयुक्तांना पत्र दिलेलं आहे, पाणी पुरवठा विभागाला. त्यांच्याकडे मी तक्रार अर्ज करून मी ह्याच्यावर जो माझ्यावर अन्याय झालेला आहे तो दूर करावा म्हणून त्यांना विनंती केलेली, परंतु तसं काही झालं नाही आहे. त्याच्यामुळं माझं काय झालं, माझं BP वगैरे वाढला, मला त्रास झाला, मानसिक त्रास झाला. ह्या गोष्टीतून मला खूप त्रास झाल्यानंतर मला ह्याच्यातून सामोरं जावं लागलं. आता वास्तविक पाहता हे बिल माझं नाहीच आहे. हे कोण महादेव बावडेकर म्हणून आहे, त्यांचं बिल माझ्या नावावर टाकलेलं आहे आणि ह्या बिलामध्ये माझा मोबाईल नंबरचा वापर करून त्या बिलावर जॉईंट केला आणि जोडला गेला आणि त्या मोबाईल नंबरच्या ह्याच्यावर मला हे बिल दिलं गेलं. ह्या चुकीचा नंबर वापरला माझा मोबाईल नंबर.
या संदर्भातले तुम्ही जी माहिती काढलेली आहेत, कागदपत्र दिसत आहेत, काय नेमकी सविस्तर माहिती आहे आपण समजून घेऊया. हे तुमच्या हातात आता मला सध्या 10 लाखाचं बिल दिसतंय.
हां, तर हे पहिला SMS 10 लाखाचा SMS आलेला आहे.
हा, हां.
हे सर्च केलं मी. सर्च केल्यानंतर मला माहिती मिळाली.
बोला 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 तुम्ही.
त्याच्यानंतर मग मी ह्याचे सविस्तर सविस्तर पेपर काढले आणि त्या पेपरवरून मला हे बिल मिळालं. हे बिल खोटं बिल आहे. हे माधव बावडेकर यांचं बिल आहे, गणेश पुत्र. त्यांचा जो नंबर आहे तो इथं 2661 ग्राहक नंबर आहे. हा त्यांचं बिल आहे आणि हे बिल मला बनावट दिलेलं गेलेलं आहे. आणि ह्याच्या पुढं ह्या ठिकाणी माझ्या नंबरचा गैरवापर केलेला आहे.
बर, म्हणजे
माझा नंबर वापरून हा बिल मला दिलं गेलेलं आहे. हे चुकीचं आहे.
बर, ह्याची खरी कॉपी, तुमचं बिलाची कॉपी आहे का तुमच्याकडे?
हो, मी दाखवतो ना.
बर बर.
हे माझं वैयक्तिक बिल.
ग्राहक नंबर 633, गोविंद गोपाल गोरे.
हां हां हां.
बर, ठीक आहे.
आणि या ठिकाणी माझा फोन नंबर आहे, ईमेल ID आहे आणि माझ्याकडे थकबाकी नाही आहे, झिरो आहे.
झिरो आहे. हां,
हे सगळं मी दर महिन्याला क्लिअर करतो. मी बिल कधीही थकीत ठेवत नाही महानगरपालिकेचं किंवा इलेक्ट्रिकचं बी ठेवत नाही.
थकीत ठेवत नाही. बर बर. नेमकं ज्यावेळेस तुम्हाला हे सगळं बिल आलं त्यावेळेस तुमचं खरं तर मानसिक खच्चीकरण झालं, तुम्हाला शारीरिक वेदना झाल्या, नेमकं तुम्हाला त्यावेळेस काय त्रास झाला?
माझा BP वाढला, माझ्या मिसेसचा पण BP वाढला. हे बीपीची मशीन माझ्याकडे घरात आहे. माझा जवळजवळ 180 190पर्यंत BP गेला होता. मला काही सुधरत नव्हतं, थरथर कापत होतो मी. तर त्यामुळं मला थोडंसं 3-4 तास मी झोपून राहिलो. मग बाकीच्यांनी, माझ्या मुलांनी, मिसेसनी काही थोडंसं मला हे केलं आणि मग थोडंसं बरं वाटल्यानंतर मग मी
महानगरपालिकेकडे धाव.
महानगरपालिकेला तक्रार अर्ज दिला, पाणी पुरवठा विभागाला. आणि पाणी पुरवठा विभागाला हे जे तक्रार अर्ज दिलेला आहे त्याची हे रिसिव्ड कॉपी आहे,
कॉपी. लेखी तक्रार केली होती.
लेखी तक्रार केलेली आहे.
काय सांगण्यात आलं तुम्हाला? नंदकिशोर जगताप होते.
मग हां, तर तिथं संजय शिंदे मला भेटले.
बर.
तर त्यांनी मला सांगितलं की असं होतं, चुकून झालं, कशाला टेन्शन घेता, काय करता, असं एवढं सांगितलं.
बर.
आणि आम्हाला 2-4 दिवस वेळ द्या म्हणे, आणि वेळ दिल्यानंतर आम्ही चौकशी करतो आणि तुम्हाला काय आहे ते सांगतो, एवढं बोलले. एवढंच बोलले ते. पुन्हा म्हणले मला की ठीक आहे, 4 दिवस द्या म्हणे. 4 दिवस दिले मी. मग 12 तारखेपर्यंत मी वाट पाहिली त्यांची.
संजय शिंदे यांची किंवा नंदकिशोर यांची, ह्यांनी मला 12 तारखेपर्यंत काही रिप्लाय दिला नाही. मग मी 12 तारखेला आयुक्तांना तक्रार अर्ज दिला, त्याची ही कॉपी 12 तारखेची.
आयुक्तांकडनं काय सांगण्यात आलं तुम्हाला?
आयुक्तांच्याकडून मला हेच सांगण्यात आलं की टेन्शन घेऊ नका काका, होत असं म्हणे, चुकीचं चुकून झालं असेल म्हणे, हां असं बोलले आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, आराम करा, जावा म्हणे घरी,
बर, ठीक आहे. हां.
एवढं बोलले. त्याच्यानंतर मला काही झालं नाही, पण सगळ्यांनी मला सपोर्ट केला, हे माझ्यावर अन्याय होतोय. त्याच्यानंतर महानगरपालिका थोडी जागी झाली आणि मग मला आज सकाळी पत्र आणून दिले ह्या पद्धतीनं. आता ह्या ठिकाणी ह्या पत्रामध्ये काही क्लिअर केलेलं नाही, काही सविस्तर मला दिलासा मिळालेला नाही. याच्यावर बी असंच अगदी नुसतं आश्वासन दिलेलं गेलेलं दिसतंय. मी ज्या माणसाने माझ्या मोबाईल नंबरचा जो वापर केला, ज्यांनी टाकलं त्याचं नाव सांगा म्हणतोय, ते नाव सांगत नाहीत, सांगू शकत नाही म्हणता आम्ही नाव.
बर.
मग तुम्ही मोबाईल नंबर कसा टाकला हा प्रश्न आहे ना.
एकंदरीतच आपण पाहायला गेलं तर काही तांत्रिक म्हणजे तांत्रिक बिघाड म्हणावा की काय मुद्दामून टाकलंय असं म्हणावं, या ज्येष्ठ नागरिकाच्या जे गोरे सर आहेत त्यांच्या नंबरवरती खरं तर त्यांचा नंबरचा गैरवापर करून एका दुसऱ्याच कुठल्या तरी माधव बावडेकर यांच्या या व्यक्तीचा जो पाणीपट्टीचा बिल आहे तो यांच्या नावे खपवण्याचा प्रयत्न महानगरपालिका करते असं गोरे सरांचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकरणाची माहिती तुम्ही खरं तर ही अनेक माध्यमांमध्ये छापून आलेली आहे.
हो,
काय नेमकी घटना होती तशी?
कारण सगळ्याला वाटत होतं की हे माझ्यावर अन्याय झालेला आहे, एका ज्येष्ठ नागरिकावर अन्याय झालेला आहे. तरी सगळ्या पेपर न्यूजने हे सगळ्या मोठ्या प्रमाणात बातम्या छापलेल्या आहेत, त्यांना पण जाऊन भेटलेले आहेत. आता त्यांना काय त्यांनी सांगितलं मला माहीत नाही. महानगरपालिका वेळ काढू आणि हे करून घेते, बचाव करून घेते स्वतःचा. पण महानगरपालिकेवर माझा अगदी आरोप आहे की हे असं व्हायला नाही पाहिजे. हे आज माझ्या बाबतीत झालं, आणखी कुणाच्या बाबतीत झालं तर एखादा माणूस जर याच्यात दगावला अशा टेन्शनमध्ये तर याला जबाबदार महानगरपालिका राहील का?
नक्कीच.
आणि मला आणखी पुढं सांगायचं आहे की महानगरपालिकेनं आर्थिक मदत केली. उदाहरणार्थ मी गेलो असतो वर, चुकून झालं तुमच्याकडून आणि मी वर गेलो असतो, माझ्या मिसेसला काही आर्थिक मदत केली असती? काही केलं नसतं, ह्यांनी बघितलंही नसतं. नाही, पण ही गोष्ट मी माझ्या बाबतीत बोलतो, ते दुसऱ्याच्या बाबतीत बोलतो की एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या नागरिकाच्या संदर्भात हे होता कामा नये, याची महानगरपालिकेनं काळजी घेतली पाहिजे. आणि माझं हे म्हणणं आहे की ज्या माणसाने माझा फोनचा गैरवापर केलेला आहे त्या माणसाचं नाव मला समजलं पाहिजे, कोण माणूस आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नक्कीच.
त्यांनी क्लिअर सांगितलं पाहिजे.
नक्कीच. एकंदरीतच आता आपण जर पाहिलं तर एका दुसऱ्याच कुठल्या तरी माधव बावडेकर या व्यक्तीचं पाणीपट्टीचा जो बिल आहे तो गोविंद गोरे यांच्या नावे खपवण्याचा प्रयत्न जो आहे तो महानगरपालिकेकडनं केला जातोय, असा आरोप जो आहे तो थेट गोरे यांच्याकडनं केला जातोय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.